सिंबायोसिस स्कूलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हरळी बुद्रुक येथील सिंबायोसिस स्कूलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीताने करण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कविता कागिनकर यांनी केले. दोन हजार चोवीस पंचवीस मधील शालांत परीक्षेमध्ये यशस्वी विद्यार्थी नम्रता सुरेश रेगडे, सानिका सदाशिव परीट, अक्षरा दयानंद पाटील, श्रुती महादेव आसवले, शिवम सातापा पाटील, साक्षी महादेव कल्याणी, राजवर्धन दीपक पाटील, साक्षी महादेव रेगडे, प्रथमेश अनिल कुंभार आदी गुणवंत विद्यार्थ्यांना शील्ड व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री दत्ता देशपांडे यांनी आपल्या शाळेतील आपले अध्यापनाचे अनुभव व वाचन संस्कृती कशी जोपासली पाहिजे यासाठी विविध उदाहरणे देऊन वाचनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अतुल अहिरे तर आभार श्री राजेंद्र शेलार यांनी मानले.